thejanshaktinews, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
गटारीचे पाणी रस्त्यावर आल्याने नागरिकांना त्रास, तातडीने उपाययोजना करण्याची मागणी.
संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही the Janshakti news चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
पलूस तालुक्यातील माळवाडी येथे गटारीचे पाणी रस्त्यावर आल्याने येथील नागरिकांना, रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना व शालेय विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या नाल्यातून येणारे सांडपाणी रोज बाहेर पडून रस्त्यावर येत असल्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो आहे. माळवाडी व भिलवडी या दोन्ही गावांना जोडणारा महत्त्वाचा रस्ता असून या भागातील नागरिक तसेच विद्यार्थ्यांना याच रस्त्यावरून प्रवास करावा लागतो आहे. ग्रामपंचायतीने तातडीने याकडे लक्ष घालून त्वरित उपाययोजना कराव्यात अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे.
लोक आहेत ना, मी आधी शांत सांगतो काय, रोज ह्या घाणीतनं जाते ती. ह्या ग्रामपंचायतीला अजिबात कुठल्याही गोष्टीची लाज येना, आबरू येना, काय येना. काय किती वर्ष, किती आजपर्यंत निवडणुका झाल्या, आतापर्यंत त्यांनी काय केलं ते त्याचा हिशोब यांनी आत्ता दाखवायचा, तरच त्यांनी इथं दारात यायचं आमच्या, नाहीतर दारात यायचं नाही त्यांनी. काय त्यांनी आतापर्यंत काय काय केलं? ह्या घाणीत आम्ही राहतो, ही कशी घाण आहे, याचा व्हिडिओ जाऊ द्या त्या मीडियम पर्यंत, सगळ्या लोकांपर्यंत. काय केलं त्यांनी? ती पण घाण, डळमळ सगळं पाणी ते साठलंय, घाणी भरल्यात. रोज ह्या घाणीत हायस्कूलला मुलं जात्यात. काल 3 पोरं पडली तिथं. ग्रामपंचायत आली खाली, 100भर त्यांना फोन केलेत मी, एक जण कोण बघायला आला नाही. आत्ता पण फोन केलाय ग्रामपंचायतीला, तरी पण कोण आलेला नाही. नाही म्हणतात आमच्यात माणूस नाही, कामगार नाही, कोण मेलाय, कोणाची माती आहे. मग मग ह्यांच्या मात्या करायला ग्रामपंचायत आहे का? आणि कामं कोण करणार आहे? कसं करायचं या लोकांना? काय कशा कंच्या पद्धतीत त्यांना निवडून द्यायचं? येऊन येऊन इथं बघावं तरच त्यांनी निर्णय घ्यावा. आम्ही म्हणत नाही की तुम्ही मोगाम निर्णय घ्यावा, त्यांनी स्वतः येऊन इथं बघून त्यांनी निर्णय घेऊन द्या. आमची काही हरकत नाही, अडचण नाही. झालं, एवढंच मला सांगायचं आहे. शासनाने येऊन इथं चौकशी करणे, बाकी काही नाही. आंदोलन सुद्धा केले मी एवढ्यासाठी, तरी त्या आंदोलनाचा सुद्धा अजून त्यांच्यावर असर पडलेला नाहीये. मग त्यांचा पडला तर त्यांना महागातच लागणार आहे. आणि त्यांनी सरळ उठून आपल्या घरात जाऊन बसावं, नसेल तर त्यांनी पंचायतीला कुलूप घालावं. त्यांनी त्यांच्या स्वार्थापायी त्यांनी पंचायतीत कामं करायला लागली ती स्वतःचं घर भरण्यासाठी, बाकी त्यांनी काही इश्यू करत नाहीये. घाणीतली लोक घाणीतच ठेवल्यात त्यांनी. आमच्यासाठी पैसे वरून येतंय तो माळवाडी ग्रामपंचायत वर माळवाडीच फक्त स्वच्छता करतोय आणि तिथला खर्च ती इथला खर्च तिथं दाखवतोय. झालं, आता त्यांनी स्वतःहून इथं यावं ही आमची अपेक्षा आहे. काय बात.